बेल्हेगावच्या बैल बाजारात बैलाची विक्रमी भावात विक्री. बेल्हे बैल बाजारामध्ये गावरान खिलार बैल विक्रीसाठी येत असतात. व्यापारी वर्गही मोठ्या प्रमाणामध्ये आजूबाजूच्या गावातून येत असतो. असाच बाजार फिरत असताना एक व्यवहार शिवनेरी संवादच्या कॅमेऱ्याने टिपला. तो व्यवहार झाला एक लाख तीस हजार रुपयाला. देणार व घेणार दोन्ही शेतकरी असल्याने व्यवहारामध्ये जास्त घासाघीस झाली नाही. बैल दे बैलाचे दात पाहिले जातात व त्यानंतर व्यवहार केला जातो. असाच व्यवहार बेल्ह्यामध्ये झाला. दोन्ही बैलांनाही फेटे बांधले, देणार घेणाऱ्यांनाही फेटे बांधले. देणारे होते अकोला तालुक्यातील तर घेणारे होते श्रीगोंदा तालुक्यातील आणि दोघांचाही जिल्हा होता अहमदनगरच. बैलाचा व्यवहार कसा होतो पहा या व्हिडिओमध्ये.
कोणाचे बैल आहे भाऊ? काय किंमत सांगली? घ्या द्यायचं बोला. किती जाती आहेत?
बघून घ्या, दात पाहून घ्या.
बोला बोला तुम्ही, बोला तुम्ही.
कसं द्या द्या ऐंशी हजाराला, द्या ऐंशी हजाराला, ऐंशीला.
पहिलं बघून तर व्यवहार बोला ना तुम्ही.
अहो बोला ना माझा दादा, तुम्ही दीड लाख सांगितलं, मग आता आम्हाला काय झालं?
बैल पहिलं बघून व्यवहार बोला तुम्ही.
बोला बोला, खटकुनी काय करायचं नाही, आपला आकडा
असं
तुम्हाला घ्यायचे तुम्हीच बोला व्यवस्थित किंमत.
द्या. जाऊ दे, एक लाख दहा द्यायची का?
नाही द्यायची.
एक दहाला
एक चाळीस करा फायनल.
फायनल एक चाळीस करावले.
बरं, सगळ्या कामाला झोपलेली आहे ते. रथाला जाऊन आले, गाडीला चालून बघितले.
द्या एक दहाला, जाऊ द्या मुलगा.
नाही हो, नाही नाही, गरीब आहे पण नाही.
बाहेर एक दहाला द्या.
ऐका तुम्ही, तुम्हाला बरोबर सांगितलं, एक चाळीस करा.
हा द्या एक दहाला. हातात तर धरा, धरा हातात धरा,
नका, बोला. हा बोला बोला.
धरा एक दहाला, धरा एक पाचला धरा,
नाही नाही नाही
सॉरी एक पंधरा.
नाही.
हा कशी होईल?
पैसे हातात देऊन.
फायनल तुम्हाला एक पस्तीस करू, चला. द्यायचे असं
जाऊ दे, एक तीस, एक पंचवीसला द्या.
नाही नाही नाही, बोललोय मी.
हो हा ना थाप आहे ना.
नाही हो, नाही
नाही नाही नाही
अहो तुम्ही थाप आणा फक्त, तुम्ही थाप आणा, मग तो पळत ते देतो ते.
नाही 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 हा?
एक पंचवीसला.
नाही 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 नाही, त्याच्या नाही होत.
हा जरा एक पंचवीस एक एक तीसला मारा थाप.
नाही नाही होत.
मारा थाप. अहो नका, एक तीस जास्त होते पाहुणे.
अहो नाही काय नाही हो काय.
अहो पाहुणे ऐका, जास्त होते ते. ऐका ना,
मारा.
कितीला झाला व्यवहार?
एक लाख तीस हजार.
एक लाख एक
देणार कुठले?
देणार लईत खुर्द,
खुर्द, तालुका
तालुका अकोले.
तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
देणार
हिंगणी तुम्हाला, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
नगर जिल्ह्यातच गेले का?
हो, नगर जिल्ह्यातच गेले.
एका जिल्ह्यात.